दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update नऊ August दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि शंभर टक्के भरण्याकरता म्हणून त्याची कसरत सुरू आहे, कारण दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही कमालीची कमी झालेली आहे. भीमा खोरे, घाटमाथा याचबरोबर उर्जी उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. त्यामुळे दौंडची आवक कमी होऊन तीन हजार एकतीस क्युसेक इतकी आहे आणि धरणामधनं सध्या तेराशे क्युसेक मुख्य कालव्यामध्ये, यासह भीमा सीनाजोड कालव्यात चारशे, दहिगाव योजनेकरता ऐंशी आणि सीना माढा योजनेत एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनी धरण शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर आहे, मात्र ते हळूहळू भरतं आहे. गतवर्षीचा जर विचार केला नऊ August दोन हजार चोवीसचा, तर याच दिवशी उजनी धरण हे एकशे चार पॉईंट एकोणसत्तर टक्के इतकं भरलं होतं आणि मोठ्या प्रमाणात पाणी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच उजनी धरणातून सोडण्यात आलं होतं. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. भीमा खोऱ्यामध्ये जुलै अखेर आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस मंदावलेला आहे. त्यामुळे उजनी धरण हे नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के अशा स्थितीमध्ये आहे. अद्यापही धरणामध्ये आणखीन दहा टक्के पाणी सामावून घेतलं जाऊ शकतं. धरण एकशे दहा टक्के भरता येतं. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी एम सी इतका आहे आणि उपयुक्त पाणी हे त्रेपन्न पॉईंट चौतीस टी एम सी इतकं आहे. आज उजनीवर तीन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आत्तापर्यंत दोनशे चोवीस मिलीमीटर पाऊस एक जूनपासून उजनी धरणावर नोंदला गेलेला आहे. दरम्यान निरा खोऱ्यातही पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे आणि गतवर्षीच्या तुलनेत यंदा तेथील पाणीसाठासुद्धा कमी आहे.